हाय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत जे काही अरबी शब्द आहेत ते अरबी शब्द आपण ट्रिक्सनुसार रिकॉल करण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे पूर्ण शब्द आपण एकाच व्हिडिओमध्ये बघत आहोत. चला तर जास्त वेळ नाही घालवता स्टार्ट करूया. बघा, आपण बघत आहोत अरबी शब्द. अरबी शब्दामध्ये काही ट्रिक्स सांगणार आहे. बघा, त्यामध्ये फर्स्ट ट्रिक्स आहे बघा, त्यामध्ये ज्या शब्दामध्ये बैल ते शब्द कोणता असेल? अरबी शब्द. बघा, त्यामध्ये ज्या शब्दामध्ये मजबूत, मजबूत हा शब्द कोणता असेल? अरबी शब्द. नंतर बघा अजब हा शब्द कोणता असेल? अरबी. नंतर इथं बघा ब, साहेब, आब, कबूल, कसबा, दबदबा, तंबी, तब्येत, तसबीर, गरीब, बंदर. म्हणजे ज्या शब्दामध्ये ब येत असेल तर ते शब्द कोणामध्ये टाकायचं? अरबी शब्द. ओके, अरबी शब्दामध्ये सुद्धा ब येतो, त्यामुळे ज्या शब्दामध्ये ब येत असेल तर ते शब्द कोणता असेल? अरबी शब्द. दुसरी ट्रिक आहे पहिला आपण हे बघू, ज्या शब्दामध्ये जैन बघा, त्यामध्ये पहिला शब्द ज्या शब्दामध्ये जैन तर तो शब्द कोणता असेल? अरबी. ज्या शब्दामध्ये पहिला शब्द जैन तर तो शब्द सुद्धा कोणता असेल? अरबी. बघा, त्यामध्ये जकात, जिद्द, जहाज, जुलुम, जिल्हा, जाहीर, दर्जा. ओके, ज्या शब्दामध्ये ब आणि जैन ते शब्द सुद्धा कोणते असतील? अरबी शब्द. आता दुसरी ट्रिक्स, एकच ट्रिक्स लास्ट राहिली बघा त्यामध्ये. आता बघा, जी काही दुसरी ट्रिक्स आहे आपण त्यावरून अरबी, अरबीवरून RBI असं आपण ट्रिक्सनुसार बघणार आहोत त्यामध्ये. आता RBI आहे ना, तर एक त्यामध्ये जे काही व्हॅकन्सी वगैरे भरतात ते गव्हर्नमेंट असतात, तर त्यावरून एक स्टोरी आहे, त्या स्टोरीनुसार रिकॉल करण्याचा प्रयत्न करणार आहोत त्यामध्ये. तर चला बघा, RBI जोपर्यंत पदे मंजूर होत नाहीत, पदे आहेत त्यामध्ये कोणते पदे रिक्त असतात, तर पदे ते मंजूर झाली पाहिजे, मंजूर किंवा जाहीर झाली तर त्यामध्ये आपल्याला अर्ज करता येतो. बघा त्यामध्ये रिपीट बघा, त्यामध्ये RBI ही एक गव्हर्नमेंट आहे, त्यामुळे त्यामध्ये जोपर्यंत पदे मंजूर होत नाही किंवा जाहीर होत नाही तोपर्यंत त्यामध्ये आपल्याला अर्ज करता येतं का? तर अर्ज करता येत नाही. आता जाहीर झाली, आता जाहीर झाले म्हटल्यावर त्यामध्ये अर्ज करणार आपण, अर्ज केला आहे, ठीक आहे. अर्ज केल्यानंतर आपण काय करणार, तर त्यामध्ये RBIच्या संबंधित जे काही सिलेबस वगैरे असेल त्याचा आपण अभ्यास करणार, मेहनत करणार, तर मेहनत करणार. त्यासोबत RBIच्या संबंधित जे करार आहेत ते करार सुद्धा आपण अभ्यास करणार, त्यामध्ये करार सोबत जे कायदे असेल ते कायद्याचा सुद्धा अभ्यास करणार. आता RBIची स्थापना वगैरे कधी झाली त्याची तारीख सुद्धा माहित पाहिजे आपल्याला, त्यामुळे तारीख सुद्धा आपण अभ्यास करणार त्यामध्ये. तर RBIचा जिल्हा, जे हेडक्वार्टर वगैरे आहे ते कुठे आहे ते सुद्धा आपण त्याचा अभ्यास करणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, कोणत्या शहरामध्ये आहे ते सुद्धा आपण त्याला लोकेशन माहित पाहिजे बघा. नंतर बघा, त्याचा आपल्याला नकाशा सुद्धा माहित पाहिजे की कोणकोणत्या ठिकाणी आहे किंवा आपली जी काही RBI main branch कुठे आहे तर नकाशा सुद्धा माहित पाहिजे आपल्याला. हे पूर्णपणे आपण अभ्यास करणार, त्याच्यानंतर एक्झाम देणार बघा त्यामध्ये. आणि हे पूर्ण करण्यासाठी आपल्याकडे काय पाहिजे? अक्कल पाहिजे. तो माणूस कसा पाहिजे? शाहीर म्हणजे हुशार पाहिजे. हे पूर्ण कायदे तारीख वगैरे लक्षात ठेवण्यासाठी एक अक्कल पाहिजे किंवा हुशार माणूस पाहिजे. नंतर समजा आपण ही पूर्णपणे एक्झाम दिली आहे, एक्झाम दिल्याच्या नंतर आपल्याला पोस्ट लागली बघा. आता हे पूर्णपणे प्रोसेस केल्यानंतर आपल्याला पोस्ट लागलेली बघा. पोस्ट लागल्यानंतर आपण काय केलं बघा, साहेब झालो. आपल्याला वाटतं की आपण RBIचे मालक झालो. काय झालो आपण? क्वालिफाय झालो म्हटल्यावर साहेब झालो. आपल्याला वाटतं आता RBIचे मालक झालो आपण, मालक झालो बघा, इथं मालक झाला म्हटलं मस्तपैकी. आता दर्जा कसा आहे? वाढला, दर्जा वाढलाय, त्यामुळे तो इकडे तिकडे दर्जा, आता तो काय करणार? दौरा करणार, दौरा.
एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी दौरा करणार, कारण तो ऑलरेडी आता जॉबला लागलाय, साहेब झालाय, दर्जा वाढलाय त्याचा, त्यामुळे तो दौरा करणार. तो विविध ठिकाणी शहराच्या ठिकाणी तो दौरा करणार. आणखीन तो RBIच्या संबंधित काही कुठे केस वगैरे आहेत का, कुठे दप्तर वगैरे चेक करणार, तो दप्तर चेक करेल, कुठे तक्रार वगैरे आहे का, ते दप्तरामध्ये काही कुणाची तक्रार आहे का, त्या तक्राराविषयी तो हे करणार बघा. त्यामध्ये तो कोणत्या ऑफिसमध्ये भेट देणार, कुठे चांगल्या प्रकारे काम करतात का ते सुद्धा बघणार, त्यामध्ये तक्रार करणार. तर तो जर कुठे कुणाची तक्रार असेल, कोणत्या ऑफिसमध्ये कोणी चांगलं काम करत नसेल तर त्याविषयी तो वकीलला सांगणार. वकील काय करणार, त्याला हुकूम देणार की जो चांगलं काम करत नाही किंवा जो काही फसवणूक करतोय RBIच्या संबंधित, तो त्याला काय करणार, हजर राहण्यास सांगणार. कोण सांगणार? वकील. हा जो काही साहेब आहे तो वकिलाकडे गेलता, तो वकिलांनी त्या जो काही गुन्हेगार आहे त्याला हुकूम दिला की हजर राहू द्या, हुकूम हजर राहा. नंतर त्यामुळे हा जो काही साहेब आहे त्याला इनाम भेटला बा. कशामुळे? तो चांगला काम करतोय त्यामुळे. कुणाला? साहेबाला इनाम भेटला, इनाम भेटला, त्यामुळे इनाम मिळलं, इनाम मिळालं असं लक्षात ठेवा. मिळकत, मिळकत हा शब्द आहे त्यामुळे मिळाला असं लक्षात ठेवा त्यामुळे, ठीक आहे. नंतर आता दुसरी ट्रिक्स आहे बघा, त्यामध्ये हे समजलं असेल तुम्हाला. आता लास्ट ट्रिक्स आहे त्यामध्ये आता RBI जी इमारत असेल ज्यामध्ये खूप मोठा पैसा वगैरे असेल तर तो RBI जी इमारत असेल ती एकदम मजबूत असेल बघा त्यामध्ये. तर RBI कशी असेल इमारत आहे तर ती कशी आहे, मजबूत आहे. आणि त्या इमारतीमध्ये कमाल पैसा तरी असतो बघा त्यामध्ये, कमाल कमाल दौलत असते बघा, दौलत म्हणजे पैसा, त्यामुळे जे RBI आहे म्हटल्यावर त्यामध्ये पैसा असणारच, त्यामुळे कमाल म्हणजे जास्तीत जास्त त्यामध्ये पैसा असतो, दौलत असते, ठीक आहे. तर त्यामध्ये कुणाची ताकद जरी जास्त असेल, कुणाची ताकद सुद्धा नसते किंवा हिंमत सुद्धा नसते, कुणाची ताकद जास्त असेल, कुणाची हिंमत जरी जास्त असेल किंवा कोणता गरीब असेल, कोणता फकीर असेल, तर त्या RBI संबंधित कोणत्याही माणसाविषयी भेदभाव करत नाही, फरक करत नाही बघा त्यामध्ये. बघा कुणाची ताकद जास्त असेल, कुणाची हिंमत जास्त असेल, जे काही कुणाची ताकद आज जास्त असेल, कुणाची हिंमत जास्त असेल, कोणी गरीब असेल तरी कोणी फकीर असेल तर त्यामध्ये कोणताही भेदभाव केला जात नाही त्यामध्ये बघा त्यामध्ये. तर कुणाची मर्जी सुद्धा असेल तर पूर्णपणे रद्द केलेले फरक कोणत्याही कुणामध्ये फरक केला जात नाही, कुणामध्ये भेदभाव केला जात नाही. कुणी ताकद असेल, कुणा रिपीट सांगतो त्यामध्ये, कुणाची ताकद जास्त असेल, कुणाची हिंमत जास्त असेल किंवा कोणी गरीब असेल, कोणी फकीर असेल किंवा कुणाची मर्जी असेल RBI मध्ये फोडायची किंवा पैसे न्यायची तर पूर्णपणे ते रद्द केलेले आहे, कुणामध्ये फरक केला जात नाही बघा इथं पूर्णपणे रद्द केलेलं आहे. रिपीट बघा त्यामध्ये आपण RBI जी इमारत आहे ती पूर्णपणे मजबूत आहे, त्यामध्ये कमाल दौलत असते म्हणजे असतेच, कारण की RBI ही एवढी मोठी बँक आहे म्हटलं त्यामध्ये कमाल दौलत असणारच, त्यामुळे कमाल दौलत त्यामध्ये आहे. कुणाची ताकद जास्त असेल, कुणाची हिंमत जास्त असेल किंवा कोणी गरीब असेल किंवा फकीर असेल किंवा कोणाची मर्जी असेल, इथे पूर्णपणे रद्द केलेलं आहे किंवा कुणालाही भेदभाव केला जात नाही, पूर्णपणे रद्द केलेला आहे, कुणामध्ये फरक केला जात नाही, भेदभाव केला जात नाही. ओके मित्रांनो, एवढंच आहे. जस्ट तुम्हाला काही शेअर करावं असं वाटलं, खूप मेहनत लागली मित्रांनो लेक्चर वगैरे बनवण्यासाठी. जर लेक्चर आवडलं असेल तर VIP officer club आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा आपल्या मित्रांना. ओके.